पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पंढरपुरात पोषण आहारात मृत बेडूक आढळले आहे. कासेगावच्या भुसेनगरमधील अंगणवाडीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. बेडकाचं मृत पिल्लू पोषण आहारात सापडलंय. या प्रकारानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांनी संताप व्यक्त केलाय. शालेय पोषण आहार हा विद्यार्थ्यांच्या जीवावर उठलाय की काय असा सवाल उपस्थित झालाय. शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना शाळेकडे आकर्षित करण्यातही तसेच शाळेची गोडी लागण्यासाठी शासनाने अनेक योजना राबवल्या आहेत. त्यातील एक शालेय पोषण आहार ही योजना अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. शालेय पोषण आहार हा आता विद्यार्थ्यांच्या जीवावर उठलाय की काय अशी शंका या पोषण आहार पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांच्या मानसिकतेमधून दिसत आहे. या अगोदर देखील कासेगावमध्ये शालेय पोषण आहारामध्ये मेलेला किडा आढळला होता, परंतु त्यावेळी पालकांनी दुर्लक्ष केले. आठवडाभरातच आता हा प्रकार समोर आला आहे. लहान मुलांना देण्यात येणारा खाऊ चार महिन्यांपूर्वी शाळेत आला होता. म्हणजे हे बेडकाचे पिल्लू किती महिन्यांपूर्वी मरून पडले असेल याचा विचार न केलेलाच बरा आहे. शासनाने यावर कारवाई करावी अशी मागणी संतप्त पालकांनी केली आहे.
आज कासेगावमध्ये भुसेनगर ह्या अंगणवाडीमध्ये जे खाऊ वाटप होतं की वय मर्यादा सहा महिन्यापासून ते तीन वर्षापर्यंतच्या बालकांना जे खाऊ वाटप होतं त्या खाऊ वाटपामध्ये बेडकाचं पिल्लू आढळून आलं असं पालकांचा फोन आला. त्यानंतर आम्ही सगळीजण इथं आलो. मी येतानाच बालविकास अधिकाऱ्यांना, तालुका बालविकास अधिकाऱ्यांनाही फोन केला की तुम्ही असं या इथं अशी अशी घटना घडली. तेही अधिकारी इथं आलेत. आता आम्ही सगळ्यांनी पाहणी केली असता आम्हाला त्या पुड्यामध्ये ज्या जे आपण बालकांना खाऊ देतो त्या खाऊ वाटपाच्या पॅकिंगमध्ये हे बेडकाचं पिल्लू निघालं आहे आणि हे पिल्लू गेली दोन ते तीन महिने झालं ह्या खाऊ वाटपाच्या बॅगमध्ये आहे. आणि ह्याचं मग ह्यामध्ये काय अवस्था झाली असेल, ह्या बेडकाची पाहिली असता ह्याच्या पोटातलं सगळं पदार्थ कुठंतरी खालीच पडले असतील किंवा दुसऱ्या बॅगमध्ये गेले असतील. ह्या बॅगमध्ये फक्त त्याचं शरीरच आहे, मग हे बाकीचं आतलं कुठं गेलं असा प्रश्न पडतो. आणि गव्हर्मेंट चांगल्या पद्धतीनं बालकांना खाऊ वाटप करतं, परंतु ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळं ह्या आज बालकाच्या जीवावर बेतलेलं हे घटना आहे. आणि ह्या घटनेचा आम्ही गाववाली या नात्यानं आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आत्ता आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की आमची ही तक्रार आहे, त्यांनी स्वतः लिहून घेतली, परंतु आम्ही त्यांच्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांना जिल्ह्याचा फोन केला की आम्ही ही पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला आम्हाला फिर्याद दाखल करायची, तर तुमच्यामार्फत तुम्ही दाखल करा. तर त्यांनी सांगितलं आम्हाला लॅब रिपोर्ट येऊ द्या, मग आम्ही त्याची दाखल करतो. म्हणजे समक्ष हे दिसूनसुद्धा ह्याच्यावर विश्वास नाही आणि लॅब रिपोर्टवरच विश्वास आहे का? आमचं मत आहे की हे दिसलं हे वाईट आहे आणि हे जीवावर बेतणारं आहे, ह्याच्यावर काय कारवाई होणार आहे का नाही होणार आहे?
हे जर पोलीस स्टेशनवर आमची जर तक्रार नाही केली अधिकाऱ्यांनी तर आम्ही मात्र गावात मोठं आंदोलन करणार आणि तालुका तालुका पंढरपूर बंद करण्याचं आव्हान करणार आहे. कारण हे पंढरपूर तालुक्यामध्ये एकशे पाच गावांना जातं आहे आणि ह्या एकशे पाच गावांना जर विषबाधा झाली तर ह्याला जबाबदार कोण, हे अधिकारी जबाबदार असणार आहेत का, हे आम्हाला त्यांनी सांगावं. कारण आमची जर फिर्याद नाही त्यांनी दाखल केली तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार.